नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजना या योजनेच्या अंतर्गत जो काही येणारा हप्ता असाल तर तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे, त्याच्यानंतर याच्यामध्ये पात्र शेतकरी कोणते असणार आहेत, तर ते या निधीमध्ये वाढ करण्यात आली आहे का, याची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला याची पूर्णपणे माहिती होईल. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर बाजूला काळ्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजनांचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षित असलेल्या राज्यामधील सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचा अपडेट आहे, कारण की जो काही येणारा हप्ता आहे तर तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डिसेंबर महिन्याच्या शेवटी शेवटी जमा होऊ शकतो. अन्यथा जानेवारी महिन्याचा जो काही मकर संक्रांतीचा सण येणार आहे तर त्या सणाच्या अगोदर येऊ शकतो. आता याच्यामध्ये शेतकऱ्यांना हप्ता किती मिळणार आहे? तर मित्रांनो, याच्यामध्ये 2 हप्ते एकत्र येऊ शकतात, अर्थातच 2 2 4000 रुपये. परंतु राज्य शासनाच्या माध्यमातून अद्याप देखील कोणत्याही प्रकारचा अपडेट दिलेला नाही. ज्यावेळेस त्याचा अपडेट दिलं जाईल अधिकृत साईटवरती, तर ते या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत सांगण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. आता याच्यामध्ये पात्र शेतकरी कोणते असणार आहेत हे आपण बघूयात. मित्रांनो, तुम्ही जर पाहिलेच असाल, जे शेतकरी pm kisan योजनेच्या अंतर्गत पात्र असणार आहेत ते शेतकरी या नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत सुद्धा पात्र असणार आहेत. याचा जर प्रामुख्याने विचार करायला गेला तर आपल्याकडे पहिल्या 3 अटी पूर्ण आवश्यक होत्या, परंतु आता चौथी अट टाकलेली आहे. आता ही चौथी अट कोणती आणि त्या 3 अटी कोणत्या हे सुद्धा आपण बघणार आहोत. मित्रांनो, याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची eKYC पूर्ण असणं गरजेचं आहे. जर तुम्ही तुमची eKYC केली नसेल तर जवळच्या CSC सेंटरवर जा, बायोमेट्रिक आणि OTPच्या पद्धतीने तुम्ही तुमची eKYC पूर्ण करून घ्या. त्याच्यानंतर जो काय लँड सीडिंगचा अट आहे तर ती अट सुद्धा तुमची येस असणं गरजेचं आहे. याच्याविषयी काय अडचणी असतील, तुमचे काय प्रश्न असतील, ते प्रश्न सुद्धा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आता हे लँड सीडिंगचा प्रॉब्लेम जर तुम्हाला दूर करा असाल तर तुम्ही तुमच्या जवळच्या तहसील कार्यालयाशी किंवा कृषी विभागाशी संपर्क करू शकता आणि तिथून तुमची ही अडचण दूर करू शकता. आता त्याच्यानंतर तिसरी अट म्हणजे आधार लिंक. तर मित्रांनो, ही एक अतिशय महत्त्वाची अट आहे. आधार लिंक म्हणजे काय, तर तुमच्या खात्याला आधार कार्ड लिंक असणं, याला DBT process असं म्हणलं जातं. DBT process म्हणजे काय, डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर, म्हणजे राज्य शासनाच्या माध्यमातून किंवा केंद्र शासनाच्या माध्यमातून जे काय पैसे टाकले जातात तर ते DBTच्या माध्यमातून टाकले जातात. आता याच्यामध्ये तुमचं DBTला खातं आहे का, खातं नसेल आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा, आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देऊ की तुमचं खातं DBTला आहे का नाही, किंवा ज्यांचं खातं DBTला नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आपले eKYC पूर्ण करायचे बँकेमध्ये जाऊन. जर ते शक्य नसेल तर पोस्टाचं खातं काढून घ्या, कारण हे खातं काढल्याच्या नंतर अवघ्या 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्या खात्याला आधार लिंक होतं. आणि हे जर सगळं शक्य नसेल तर NPCI या साईटवरती जाऊन तुम्ही तुमचं आधार सीडिंग सुद्धा करून घेऊ शकता. तर मित्रांनो, ह्या झाल्या तिन्ही अटी. ह्या अटी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आणि चौथी आणि शेवटची अटमध्ये तुमच्याकडं फार्मर ID card असणं अत्यंत गरजेचं आहे. आपण जर पाहिलं असेल राज्य शासनाच्या माध्यमातून जे काय अतिवृष्टी अनुदान असेल, नुकसान भरपाई असेल, रब्बी बी बियाणे अनुदान असेल, तर हे सर्व अनुदान हे या DBTच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकलं जात आहे. आता ज्या शेतकऱ्यांचा फार्मर ID नाही तर अशा कोणत्याही शेतकऱ्यांना अद्याप देखील या अनुदानाचं वितरण झालं नाही. त्याच्यामुळं हे नमो शेतकरी योजनेचा हप्ता असेल किंवा PM किसानचा हप्ता असेल, हा हप्ता सुद्धा सर्व शेतकऱ्यांना या फार्मर IDच्या बेसवरती देण्यात येणार आहे. त्याच्यामुळं जर तुमचा फार्मर ID काढला नसेल तर लवकर तुमचा फार्मर ID काढून घ्या. तर मित्रांनो, तुम्ही तुमचा फार्मर ID काढलेला आहे का? काढलेला आहे तर त्याच्यामध्ये काय अडचणी आहेत का? अडचणी असतील तर आम्हाला कमेंट करा, आम्ही त्या कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देऊ. आता बऱ्याच शेतकऱ्यांचे असे प्रश्न आहेत की माझी जमीन 2-3 शिवारामध्ये आहे, परंतु फार्मर IDमध्ये माझा एकच गट ॲड झालेला आहे, तर दुसरा गट त्यामध्ये कसा जोडायचा? मित्रांनो, जर एखाद्या शेतकऱ्याचा फार्मर ID काढला परंतु त्याच्यामध्ये फक्त एकाच गावाचा गट जोडला आणि दुसऱ्या गावाचा गट जोडण्याचा बाकी असेल तर तुमच्या तलाठी कार्यालयाशी संपर्क करू शकता. कारण की प्रत्येक तलाट्याला एक लॉग इन ID password दिलेला आहे आणि त्या ID पासवर्डच्या माध्यमातून राज्यामधील सर्व शेतकऱ्यांचा जर एखादा गट राहिलेला असेल किंवा दुसऱ्या गावामधील जमीन राहिली असेल तर ती त्यांच्या माध्यमातून ही टाकण्यात येणार आहे. ही मित्रांनो ही होती महत्त्वपूर्ण माहिती आणि ही माहिती तुम्हाला जर आवडली असली तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि सर्व शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती नक्की पोहोचा. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.